गेल्या कित्येक वर्षांपासून आपण आपल्या शाळेत आणि संस्थेच्या इतरही ठिकाणी ज्या ठिकाणी शाळा आहे त्या ठिकाणी दीपोत्सव साजरा करत असतो. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचा आपला हा दीपोत्सव आपण आज साजरा करत आहोत. यासाठी आपल्यामध्ये विशेष उपस्थित झालेले आहेत शिक्षण प्रसारक मंडळ अर्थात आपली संस्था, आपल्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष साहेब आदरणीय रामकृष्ण दादा शेटे, आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, प्रमुख वक्ता या सगळ्यांचे मी माझ्या वतीने आणि माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आमच्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते आणि सर्वांना आदराने विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करायचं आहे आणि सरस्वती पूजन करायचं आहे. तसा हा दीपोत्सव आहे म्हणून आपल्याकडे सरस्वतीसोबतच माता लक्ष्मी आणि गणपतीजी यांचा पण फोटो आपण इथे ठेवलेला आहे. त्या दिवाळीविषयीचं काय महत्त्व आहे ते आदरणीय मुकेशजी भवर सर त्यांच्या उद्बोधनात सांगणारच आहेत. दीपज्योती नमोस्तुते, शुभं करोतु कल्याणम्, आरोग्यं. विद्यार्थी मित्रांनो, हा उद्बोधनाचा कार्यक्रम झालेलाच होता, पण आताही पुन्हा दीपोत्सवाचा पायंडा म्हणून आपण काही कार्यक्रम घेत आहोत. कार्यक्रमाला वळण्याआधी मला दादांना आवर्जून सांगायचं आहे की या वर्गांच्या बाहेर जे आकाशकंदील लावलेले आहेत ते सगळे मुलांनी तयार केलेले आहेत आणि ते पर्यावरणपूरक आहेत. त्यानंतर प्रत्येक वर्गाला जर बघितलं तर तोरण लावलेलं आहे आंब्याचं, त्याच्यानंतर झेंडूची फुलं लावलेली आहेत आणि आताच फटाकेही वाजले. म्हणजे बाहेर दिवाळी जेव्हा सुरू होईल तेव्हा सुरू होईल, पण आदर्श विद्यालयात आजपासूनच दिवाळी सुरू झालेली आहे. तर या सुंदर सुरुवातीनंतर मी आमंत्रित करते आदरणीय मुकेशजी भवर सर यांना उद्बोधन करण्यासाठी.
आपल्या शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय रामकृष्णदादा शेटे, आपल्या विद्यालयाचे प्राचार्य माननीय सतीशजी गवले सर, उपप्राचार्य माननीय भगवानरावजी आसोडे सर, पर्यवेक्षक श्री तायडे सर, दंडे सर, माननीय शेटे सर आणि या कार्यक्रमाच्या आयोजिका सो पावडे मॅडम आणि शेवाळे सर. प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि माझ्यासमोर बसलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी, आज या ठिकाणी आपण दीपोत्सव आपल्या विद्यालयाचा संपन्न करत आहोत. सकाळी सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सण उत्सव हा परिवर्तनानुसार येत असतो. तसाच दीपावली जो सण आहे हा हिंदू संस्कृतीमध्ये सगळ्यात मोठा सण मानला जातो. हा भारतातच नव्हे तर जगभरामधील ज्या ज्या ठिकाणी आपले हिंदू राहतात त्या ठिकाणी हा दीपावली उत्सव खूप मोठ्या प्रमाणावर संपन्न होत असतो. हा दीपावली सण जो आहे उत्कर्ष, भरभराट आणि आनंदाचं प्रतीक आहे. हा सण एकाच दिवसामध्ये आपण संपन्न नाही करत. बाकीचे जे सण असतात त्याप्रमाणे दीपावली हा सण एकाच दिवसामध्ये होत नाही. तर मी अगोदर सांगितलं होतं तुम्हाला त्याप्रमाणे हा जो सण आहे हा सहा दिवस या ठिकाणी आपण याचा आनंद या उत्सवाचा घेत असतो. तर दीपावलीची सुरुवात ही वसुबारसाने होत असते. स्त्रिया या ठिकाणी उपवास करतात आणि गाय वासरूला काहीतरी त्या ठिकाणी खायला देतात आणि आप-, आपला उपवास जो आहे तो त्या ठिकाणी सोडतात. धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज असे हे सगळे सहा दिवस पूर्णपणे आनंदाने या ठिकाणी आपण साजरे करत असतो. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे निसर्गाच्या नियमानुसार या दीपावली सणाला पीक पाणी सर्व शेतकऱ्यांच्या घरामध्ये आलेलं असतं आणि संपन्नता या दिवसामध्ये सर्व घरांमध्ये आपल्याला दिसून येते. विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, दीपावली सणाचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, परंतु आपल्याला आता या दीपावली सणाच्या निमित्ताने समाज प्रबोधन करून आपल्या स्वतःमध्ये बदल करून घेणे आवश्यक आहे. आज आपण पाहतो की ग्लोबल वॉर्मिंग या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. त्याला प्रदूषण एक मोठं कारण आपण या ठिकाणी मानू शकतो. आणि आपण सगळ्यांनी सकाळी शपथ घेतलेली आहेच. आपण फटाके जरी फोडले पण कमी प्रमाणात आता फोडलेले आहे, कमी आवाजाचे ते फोडलेले आहे. असे खूप मोठ्या आवाजाचे फटाके आपण या दिवाळीला फोडणार नाही अशी शपथ आपण प्रत्येक विद्यार्थ्यांनी घेतलेली आहेच.
काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ग्लोबल वॉर्मिंगच्या बद्दल या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला असेल की रशिया युक्रेन सारखं युद्ध तीन वर्षापासून सुरू आहे, हे मग याच्या याने ग्लोबल वॉर्मिंग होत नाही का? तर तो आपला विषय नाही आहे. आपल्या हातात जे पण आहे ते आपण सगळे आपण करू शकतो. तर कमी आवाजाचे फटाके आपण सगळ्यांनी फोडायचे आहे. सकाळी सांगितल्याप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या शेजारी जर कोणी गरीब विद्यार्थी राहत असेल तर त्याला आपण नाश्ता फराळ आपण देऊ शकत असेल तर आपण त्याला ते द्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकमेकांना मदत करून एकमेकांच्या आनंदामध्ये सहभाग घेऊन आपल्याला ही दीपावली या ठिकाणी साजरी करायची आहे. तर या सर्व शब्दानुसार या ठिकाणी मी तुम्हाला जे जे पण उद्बोधन केलेलं आहे या उद्बोधनानंतर मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी सर्व जे अधिकारी आहे, आपल्या शिक्षण प्रसारक मंडळाचे आदरणीय अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सगळ्यांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो.
स्काउट गाईड क्लॅप गो. विद्यार्थी मित्रांनो, आपण वयाने किती मोठं झालो तरी आपल्या पाठीशी असणारा हात खूप महत्त्वाचा असतो. आणि जेव्हा एखाद्या वेळेला तो हात आपल्या पाठीशी राहतो आणि तो म्हणतो की करा तुम्ही, मी आहे तुमच्या पाठीशी, तेव्हा खूप मोठं बळ मिळत असतं. आणि असं बळ देणारा आमच्या पाठीशी असणारा हात आहेत आपल्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय रामकृष्ण दादा शिके. मी दादांना विनंती करेल की दादा, आम्हाला आशीर्वादपर दोन शब्द तुम्ही व्यक्त करावे. आदरणीय दादा.
विद्येची देवता माता सरस्वती, मंचकावर बसलेले प्राचार्य, पर्यवेक्षक, आजचे आयोजक, सर्व शिक्षक बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, आज दीपोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. दीपोत्सव साजरा कर-, करत असताना तुमचा उत्साह जो पाहिजे तो मला दिसत नाही. त्याकरता मी घोषणा देतोय, थोडाफार तुम्हाला उत्साह येईल. आणखी तुम्हाला दिवे वगैरे लावायचे वर्गात, शा-, वर्गाच्या समोरही लावायचे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. असाच उत्साह तुमचा दीपावलीच्या सर्व उत्सवामध्ये टिकला पाहिजे. तुम्हाला फटाके फोडायचे, फराळाचं पण करायचंय, या सगळ्या गोष्टी करत असताना आपण सर्वांनी काळजी घ्यायची की आपल्याला कुठे इजा होणार नाही, आपलं पोट दुखणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यायची. या ठिकाणी आपल्या सरांनी चांगलं आपल्याला दीपोत्सवाचं मार्गदर्शन केलं, आपल्या दीपावलीचं मार्गदर्शन केलं. निश्चितच हा हिंदू सण हा एक पवित्र सण म्हणून आपण मानतो. त्या ठिकाणी आपण सर्वांनी या दीपोत्सवाचा आता सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आपल्याला सगळ्यांना दीप दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व मंडळींना, सर्व प्राचार्य आणि सर्व शिक्षकांना ॲडव्हान्समध्ये दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी हा सुंदर मुलांनी जे काही कार्यक्रम या ठिकाणी सादर केले त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आश्वासक आणि आशीर्वादाच्या शब्दांची जादू ही असते की दादांनी एकदा आवाज दिला आणि तुमच्यातलं सगळं चैतन्य बहरून आलं. धन्यवाद आदरणीय दादा. यानंतर आपण कार्यक्रमाच्या आजच्या शेवटच्या टप्प्याकडे वळणार आहोत, पण तिकडे वळण्यापूर्वी मी तुम्हाला दोन तीन सूचना देणार आहे की आपल्याला सकाळी पण सांगितलेलं आहे की इथला कार्यक्रम आटोपल्यानंतर आपल्याला आपल्या वर्गाजवळ जायचं आहे, आपल्या वर्गासमोरच्या सगळ्या पणत्या लावायच्या आहेत आणि त्यानंतर आपले वर्ग शिक्षक आपल्याला जशा सूचना देतील तशी पुढची कारवाई करायची आहे. मी माझे सहकारी आदरणीय शेवाळे सर यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं. शेवाळे सर.
बरोबर सावधान. आजच्या या दीपोत्सव कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये उपस्थित आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या शिक्षण प्रसारक मंडळाचे आधारवड संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामकृष्ण दादा शेटे हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. त्यांनी आपल्याला मौलिक असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी शाळेच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. तद्वतच विद्यालयाचे प्राचार्य श्री गवले सर, उपप्राचार्य श्री आरसोले सर, पर्यवेक्षक द्वय Tayde sir, Dande sir, L P Sete sir, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते मुकेशजी भवर सर यांचे देखील मी आयोजकांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सोबतच या विद्यालयातील आपण सर्व विद्यार्थी तसेच माझे सहकारी बंधू भगिनी, वर्ग शिक्षक बंधू भगिनी, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं अशा सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम अध्यक्षांच्या वतीने संपला असं जाहीर करतो. त्यापूर्वी एक सूचना आहे.
विद्यार्थी ते आपापल्या वर्गाजवळ येऊन आता पणत्या.
एका
आदर्श विद्यालयामध्ये दीपोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे आणि यामुळेच आदरणीय नेवरे मामाचा आज वाढदिवससुद्धा आहे आणि सुंदर असं या ठिकाणी शुभेच्छापर मार्गदर्शन दादांनी केलेलं आहे. सगळ्या वर्गांमध्ये दिवाळीची रास झालेली आहे. सुंदर असं आमचा वर्ग आहे, वर्ग नववा ई, संत गुलाबबाबा कक्ष.
गुलाबराव महाराज.
आणि हे खाली फोटो काढायचे.
हां, सोड. सिक्स्टी एफ पी एस. काढ ना, काढ ना फोटो काढ ना. आयफोन सारखी क्वालिटी नाही. ही काय आलं मला ती. गरम झालं ते. मला माहिती सॅमसंगची तीच प्रॉब्लेम आहे. हम्म, हम्म, हम्म.
हम्म. ठीक आहे का फोटो? हम्म. सगळे शाळेमध्ये दिवाळीच्या या दिवस लावलेल्या आहे, पणत्या सगळीकडे लावल्या गेलेल्या आहेत आणि आता ही शाळा सुंदर दीपोत्सव हा आदर्श विद्यालयामध्ये साजरा होत आहे. सगळीकडे दिव्यांची रास आहे.
सगळ्या वर्गांची या ठिकाणी सुंदर अशी सजावट आहे. प्रत्येक वर्ग शिक्षक आपलेच फोटो काढत आहे. ओके, तर सगळ्या वर्गाची सजावट, आतमध्ये सुद्धा सुंदर अशी या ठिकाणी सजावट आहे. वर्ग चला पहा पुढे. ओके, चला बाबा बाजूला आहे ना, एक मिनिट आहे थांबले पोरा. राव बेरा, चला बरं एकदा घेतला घेतला ना, घेतला रांगोळी घेतला. गौरव लाईट चालू ठेवला का? लाईट गेली, लाईट गेली. चला बरं मॅडम, पुढे घ्या बरं आमचा एक पुढे काढा गौरव, ये गौरव काढ, चालू येते. हे आमचे मित्र व्ही व्ही महाजन सर आणि हा सगळा वर्ग आहे. सगळी शाळा आता आज दिवाळीच्या पंत्यांनी नाव निघालेली आहे. प्राचार्य, उपप्राचार्य, सगळीकडे दिव्यांची रास लागलेली आहे. शुभ दीपावली. पी सर, भवर सर, धन्यवाद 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 धन्यवाद. काय म्हणता दिवाळीबद्दल व्ही व्ही महाजन सर, काय देणार संदेश?
दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा.
परीक्षा विभाग या नात्यानं तुम्ही काय सांगणार विद्यार्थ्यांना उन्हाळ्या सुट्टीमध्ये, म्हणजे या दिवाळी सॉरी दिवाळी सुट्टीमध्ये?
दिवाळीमध्ये परीक्षेनंतर भरपूर आनंद घ्यावा, फराळाचा करावा आणि कमी प्रमाणामध्ये फटाके फोडावे.
नक्कीच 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 कमी प्रमाणामध्ये फटाके फोडायचे आहेत.
मग तो आपल्या कोणी कोणी अधिकारी वर्गाला भुगावले. यस यस
खाली.
सरांनी त्यांच्या सगळ्यांनी संपले वेळी तुम्हाला दिले किती ऑनलाईन शुगर आहे. हो.
हा. इकडून असं गेलं, इकडून असं. काढणार तुम्ही.